केवढ्या आल्यात बघा, 6 टन कलिंगड आणलं.
हे बाय.
हा.
तरी काय माल नाही म्हणून बाहेर पळायला. खाली येणार रे.
कागद काढल्यावर खाली येणार की.
होय.
ते तुमचं गाडी जरा चुकून लावतो का?
गाडी मागं घ्या की जरा.
मी जरा
ते मागे घेतो की मी.
हां, जरा घ्या. इथं बसून टाका जावं.
मी येतो की.
हा.
ये.
हा.
ये.
पहिला इथली एवढी काढायची ही.
तू वर जा त्या गाडीत.
हळू.
ती कागदाच्या इथली काढ दे लवकर.
एकसारखा माल आहे ना सगळा.
होय,
भरले आता एवढे काय माल एवढा भरा. काल्या.
बाबा.
काय झालं? अरे, कलिंगडी आली सगळी खाली.
हळू घे, हळू हळूहळू. इकडे जास्ती यायल्या.
तिकडे चालल्या, तिकडे चालल्या.
जास्ती यायला लागल्या.
सोडा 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 सोडा.
दे खाली वर, दे खाली वर.
तिथं पण लावा, फिरून लावा.
साखळी लावा की.
हां, साखर लावा. त्याला काढून दे रे.
इथं एवढा माल उतरलेला.
देव.
बाहेर जात नाही तर तुम्ही.
बघा येडं आमचं आत्ता आलं, एवढा माल उतरला माहिती आहे का अजून. इकडचं घर पूर्ण भरले, ही गाडी भरली. ते आलं की माकड. मग एवढा माल उतरला, आता आला, चल लाग कामाला.
चल फुट.
हा.
चल फुट.
तू काय ठेवला?
ए चल.
कॅरेट भरून द्या.
जा लवकर, आम्हाला मार ऐ ग चावा लागले. आवर हो का, एवढा भरला आता माल, एवढा उतरवायला ये.
ये.
गणू, हा गणू आमचा लय धमाल बाबा, लय काम केलं.
हे कॅरेट भरून आण पहिला गाण्या. इथं ठेवू एक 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 भरले.
पहिला भरूया, थांब मी भरून देते.
गाय एवढा माल उतरलाय, तिथं पण टाकलाय आणि तिकडं पण लावला बघा.
आणि एक एक कॅरेट अशी लाव वाटलं. हे एक बघ ती लाल कॅरेट.
माल जरा आता कमी झाला, गाडी फुल होती.
60.